सव्वीस अकराला नेमकं काय घडलं होतं बघूयात आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, मी गणेश, आपण पाहताय ए I. एकीकडे सव्वीस नोव्हेंबर हा संविधान दिवस म्हणून ओळखला जातो, तर दुसरीकडे या तारखेशी निगडीत एक असा काळा दिवस आहे जो क्वचितच कोणी विसरू शकेल. सव्वीस नोव्हेंबर दोन हजार आठ रोजी मुंबईवर दहशतवाद्यांनी हल्ला केला होता. या घटनेला सोळा वर्ष आता उलटले तरी प्रत्येक भारतीयांच्या मनात घटनेच्या कटू आठवणी जिवंत आहेत. एकीकडे सव्वीस नोव्हेंबर हा संविधान दिवस म्हणून ओळखला जातो, तर दुसरीकडे या तारखेशी निगडीत एक असा देखील काळा दिवस म्हणून बघितला जातो. नमस्कार, मी गणेश, आपण पाहताय AINnews. या दहशतवादी हल्ल्यात अठरा सुरक्षा कर्मचाऱ्यांसह एकशे सहासष्ट लोकांनी आपले प्राण गमावले होते, तर तीनशेहून अधिक लोक जखमी झाले होते. देशातील सर्वात सुरक्षित ठिकाणांपैकी एक असलेलं मुंबईतील ताज हॉटेल दहशतवाद्यांनी लक्ष्य केलं होतं. या दहशतवादी हल्ल्यात अठरा सुरक्षा कर्मचाऱ्यांसह एकशे सहासष्ट लोकांनी आपले प्राण गमावले होते, तर तीनशेहून अधिक लोक जखमी झाले होते. पाकिस्तानातील कराची येथून दहा दहशतवादी बोटीनं मुंबईला रवाना झाले होते. समुद्रामार्गेच ते मुंबईत दाखल झाले. भारतीय नौदलाला चकवा देण्यासाठी त्यांनी वाटेत एका भारतीय बोटीचं अपहरण केलं होतं. या बोटीवरील सर्व लोकांना त्यांनी ठार केलं होतं. पाकिस्तानातील कराची येथून हे दहा दहशतवादी मुंबईत दाखल झाले होते. या बोटीचा वापर करून ते रात्री आठच्या सुमारास कुलाब्याच्या जवळील मच्छी मार्केटमध्ये उतरले. त्यावेळी स्थानिक मच्छीमारांनाही त्यांच्यावर संशय आला होता. याबाबत पोलिसांना कळवलं असता त्यांनी सुरुवातीला त्याकडे गांभीर्यानं पाहिलं नव्हतं. या बोटीला या बोटीचा वापर करून ते रात्री लष्कर ए तैयबाच्या सशस्त्र दहा दहशतवाद्यांनी मुंबईतील अनेक ठिकाणी आणि प्रतिष्ठित इमारतींवर हल्ला केला होता. सलग चार दिवस हा हल्ला सुरू होता आणि त्यात एकशे साठहून अधिक लोक मारले गेले. सव्वीस नोव्हेंबर दोन हजार आठच्या या घटनेनं संपूर्ण मुंबई हादरली होती. दहशतवाद्यांनी मुंबईतील दोन फाईव्ह स्टार हॉटेल्स, एक हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन आणि ज्यू सेंटरवर निशाणा साधला होता. सव्वीस नोव्हेंबरच्या रात्री दहशतवाद विरोधी पथकांचे प्रमुख हेमंत करकरे यांच्यासह मुंबई पोलिसांच्या अनेक अधिकाऱ्यांना आपले प्राण गमवावे लागले. दहशतवाद्यांनी मुंबईतील दोन फाईव्ह स्टार हॉटेल आणि एक hospital, railway station, Jew centre या ठिकाणी हा निशाणा साधला होता. सुरक्षा दलाच्या जवानांना या ऑपरेशनसाठी साठ तासाहून अधिक वेळ लागला होता. लिओपोल्ड कॅफे आणि छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसपासून सुरू झालेलं हे मृत्यूचं तांडव ताजमहल हॉटेलजवळ जाऊन संपलं होतं. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी ए आय न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुकला लाईक करा.